कडून या मेट्रो मार्गिकेच्या सायन्स म्युझियम ते Cuffe Parade या अंतिम टप्प्याच्या मार्गाची तपासणी केली जाणार आहे. सुरक्षा प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय, त्यामुळे metro तीनचा संपूर्ण मार्ग लवकरच प्रवासी सेवेत दाखल होण्याची शक्यता आहे. आणि यानंतर अजित पवारांसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट. Ajit Pawar आजपासून पुन्हा एकदा कामात सक्रिय सुरुवात करणार आहेत. दोन दिवसानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar पुन्हा सक्रिय होत आहेत. Ajit Pawar यांच्या सकाळी दहा वाजल्यापासून विविध विषयांसंदर्भात बैठका आयोजित करण्यात आल्या आहेत. मंगळवारी दुपारपासून राखीव शेड्यूल असणारे Ajit Pawar आजपासून पुन्हा कामाला सुरुवात करतील. मंत्रालयात सकाळी दहा पासून अजित पवारांच्या बैठका आहेत. दोन दिवसांपासून घशाला त्रास होत असल्यानं अजित पवारांनी विश्रांती घेतली होती. त्यांचे नियोजित दौरे काल त्यांनी रद्द केलेले होते. त्यांच्या नाराजीची चर्चा रंगलेली होती, पण आता पुन्हा एकदा Ajit Pawar कामामध्ये सक्रिय होताना दिसत आहेत. आज सकाळी दहा पासून त्यांच्या मंत्रालयामध्ये बैठका आहेत. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, Ajit Pawar पुन्हा सक्रिय होत आहेत, आजच्या दिवसभरातला त्यांचा कार्यक्रम कसा असेल?
प्रज्ञा, आयपीएस महिला आयपीएस अधिकारी प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात अजित पवारांवर टीका झाल्यानंतर कुठेतरी Ajit Pawar नाराज आहेत अशा पद्धतीची एक चर्चा झाली होती. त्याचे पडसाद कॅबिनेट बैठकीत देखील उमटले होते, अशी देखील एक माहिती समोर येताना मिळाली होती. त्यानंतर Ajit Pawar साधारणपणे मंगळवारपासूनच माध्यमांपासून दूर होते. त्यांचे जे नियोजित दौरे होते ते देखील त्यांना रद्द केल्याची माहिती समोर आली होती. काल देखील त्यांना म्हणजे बुधवारी आपले सर्व जे नियोजित कार्यक्रम आहेत ते रद्द केले होते आणि Ajit Pawar इथल्या देवगिरी निवासस्थानीच असल्याची माहिती होती. आज मात्र सकाळपासून Ajit Pawar पुन्हा एकदा कामाला सुरुवात करतात. सकाळी दहापासून मंत्रालयात विषयाचे ते भेटणार आहेत. दोन दिवसांपासून त्रास होता आणि त्यामुळेच ते घरी होते, आराम करत होते, विश्रांती घेत होते, अशा पद्धतीची माहिती त्यांच्या कार्यालयाच्या वतीने देण्यात आली होती. प्रज्ञा.
ठीक आहे निलेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.